तर खूप दिवस झाले मी नवीन ट्रिपबद्दल तुम्हाला काही अपडेटसुद्धा दिले नाही आणि खूप दिवस झाले आपला व्हिडिओसुद्धा आला नाही. तर येस, आज काहीतरी सुचलं, आज व्हिडिओ बनवतोय. तर येस, आपल्या Himalayan 450साठी मी ॲमेझॉनवरून हे स्क्रीन गार्ड मागवलं आहे. तर खूप दिवस झाले हे येऊन पडले, पण मी अजून इन्स्टॉल केलं नव्हतं. तर स्पार्टन शील्ड म्हणून अशी कंपनी आहे, तर 250 रुपयेचं हे स्क्रीन गार्ड मी मागवलं आहे. आपलं जे काही स्पीडोमीटर आहे 450चं, त्याच्यावरती स्क्रीन गार्डची गरज आहे, त्यामुळे मी मागवलं आहे, कारण की स्क्रॅचेस पडले तर मजा येणार नाही. तर याच्यासोबत आपल्याला एक स्क्रीन गार्ड मिळणार होतं, पण त्यांनी एक स्क्रीन गार्ड आपल्याला फ्री दिलं आहे, ते मी मागवलं आहे आणि हे एक स्क्रीन गार्ड त्यांच्याकडून फ्री भेटले आपल्याला. तर चालेल, एक कधी खराब झालं तर एक दुसरा आपल्यालासुद्धा यूज करायला भेटेल. आणि हे टिश्यू पेपर आपल्याला क्लीन करण्यासाठी स्क्रीन, त्यानंतर हे बबल रिमूव्ह करण्यासाठी एक कार्ड दिले त्यांनी. तर येस, असे काहीसे प्रोडक्ट आलेले आहेत. चला आता स्क्रीन गार्ड इन्स्टॉल करूया. गेले 2-3 व्हिडिओ झाले मी आपल्या चॅनलचा इंट्रोच दिला नाही, पण आज मी कुठं चाललो आहे आणि कशासाठी चाललो आहे ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधीच तुम्हाला सगळ्यांना विचारतो, कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. हां, तर मी चाललो आहे, अरे पोलीस भरती चालू आहे वाटतं. तर इथे ग्राउंड आहे बघा, याच्या मागे ना तिथे परीक्षा चालू आहे ग्राउंड पोलीस भरतीचं. अच्छा, त्यामुळेच तर हा रस्ता बंद केला होता वाटतं, कारण मी फिरून आलो आहे. ॲक्च्युली मी कॅमेरा लेट चालू केला आहे. यस, हे बघा इथं बॅरिगेट लावलेत त्यांनी. तुमच्यापैकी कोणी पोलीस भरती करतंय का आणि कधी आहे तुमचा पेपर? माझे पण भरपूर सारे मित्रमंडळी आहेत जे की पोलीस भरती देत आहेत.
त्यांचेसुद्धा एक्झाम आहे. पण सगळ्यांचे नंबर ठाणे वगैरे त्या साईडला आहेत वाटतं रे, पुण्यामध्ये कोणाचाच नंबर नव्हता. मला सुद्धा माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या दिवसांचं अंतर आहे, पण यार सिच्युएशनच तशी होती. ठीक आहे, आता कारणं देण्यात काही अर्थ नाही आहे. पण आता इथून पुढे तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज पाहायला भेटणार आहेत, भरपूर सारे व्लॉग्स पाहायला भेटणार आहेत. तर पुन्हा एकदा मी आपल्या व्हाईट बिबट्यावरती स्वार झालो आहे आणि आज निघालो आहे डिकॅथलॉनला. तर डिकॅथलॉनला याच्यासाठी की आज तारीख आहे 19 जून आणि 21 जूनला मी आणि माझे 7 मित्र आहेत, तर आम्ही सगळे चाललो आहे केदारनाथला. तर बाय ट्रेन जाणार आहे आम्ही. संपूर्ण जर्नीचे व्हिडिओ पुन्हा एकदा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या आधीसुद्धा आपण 2021मध्ये केदारनाथ यात्रा केलेली आहे आणि यावेळेसुद्धा केदारनाथ, तुंगनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार आणि ऋषिकेश या 5 ठिकाणी आपण फिरणार आहोत. त्यानंतर या दोन्ही तिन्ही धाम जे काय आहेत तिथे दर्शन घेणार आहोत. तर ते संपूर्ण व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आज निघालोय मी डिकॅथलॉनला, कारण की केदारनाथला जायचं म्हणजे तिथे थंडी, पाऊस आणि ऊन या तिन्ही गोष्टी असतात. तर 21 जून ते 1 जुलैपर्यंत ही संपूर्ण ट्रिप असणार आहे आणि बाय ट्रेन मी चाललो आहे. तर यार उत्तराखंडमधल्या वातावरणाचा ना काय भरोसा नाही, आपल्याला थंडीसाठी सुद्धा प्रिपेअर राहावं लागतं, त्यानंतर पावसासाठी सुद्धा प्रिपेअर राहावं लागतं. त्यामुळे रेन गिअर्स आणि विंटर गिअर्स आपल्याला सोबत ठेवावे लागतात. तर त्यासाठीच मी आज डिकॅथलॉनला चाललो आहे. ॲक्च्युली माझ्याकडे सगळं काही आहे, पण बघूयात. माझ्या एका मित्रासाठी सुद्धा मला जॅकेट घ्यायचं आहे, कारण की तो लांब राहतो, त्याला वेळ नाही, त्यामुळे त्याच्यासाठी एक जॅकेट घ्यायचं आहे. आणि मला सुद्धा 2-3 गोष्टी बघायच्या होत्या, तर पाहूयात, कारण की मला लडाख ट्रिपसाठी सुद्धा लागते. तर ह्या 2-3 ट्रिप आहेत आपल्या, ह्या लागोपाठ येत आहेत, त्यामुळे <laughs> कसं आहे ना, एकत्र खरेदी करण्यापेक्षा हळूहळू एक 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 गोष्ट आहे ना खरेदी करत राहायचं, जेणेकरून मोठा खर्च आपल्याला कळून येत नाही. पोचूयात डिकॅथलॉनला. पण यार त्याआधी ना मला पोचायचं आहे हिंजेवडी फेज 2ला. तर यस, तनया 3:30 वाजता तिचं लॉगआउट होतं, तर तिकडे चाललोच आहे वाकड साईडला, तर का नाही तिला पिक करू. तर मग आता पहिले तिला पिक करतो, मग दोघंजणं डिकॅथलॉनला जातो. अरे यार <laughs> उत्तराखंडच्या पावसाचा विषय आला आणि आपल्या इथेच पाऊस चालू झाला आणि नेमका आज मी रेनकोट नाही आणले. ठीक आहे, पाऊस तर अजून बारीकच आहे यार, गोप्रो पण भिजला नाही पाहिजे.
दरवर्षी केदारनाथला जावं अशी इच्छा आहे माझी, पण नाही यार, आपल्याला पॉसिबल होत नाही ते दरवर्षी. यावर्षीच तर मी कॅन्सल करता करता राहिलो. <laughs> पण काय आहे ना की आता म्हणजे मी सारखा रायडिंग ग्रुपसोबत फिरत असतो आणि जे माझे आधीचे जे फ्रेंड्स आहेत म्हणजे लहानपणापासूनचे, त्यांच्यासोबत आजकाल माझ्या ट्रिप्स कमी होत आहेत. मग आता त्या सगळ्यांना केदारनाथला जायचं होतं आणि मी जाऊन आलो आहे, तर सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, त्यामुळे मग आता त्यांच्यासाठी का होईना मला ही ट्रिप करायची आहे. आणि यार केदार बाबाकडे जायला काय विचार करायचा ना, आता बुलावा जर आलाय आपल्याला तर जाऊनच येऊया. आणि यार आपल्याला त्यानंतर ऑगस्टमध्ये आपल्याला लडाख ट्रिपसुद्धा करायची आहे, जी की असणार आहे बाईकवर, तर त्या ट्रिपलासुद्धा भरपूर मजा येणार आहे. पोचलो एकदाचा हिंजवडीमध्ये. मस्तपैकी रिमझिम पाऊस चालू झाला आहे महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात. काही ठिकाणी तर पूर यायला सुद्धा चालू झाले. यार पावसाळ्यामध्ये ना खरं तर महाराष्ट्र सोडून फिरलं नाही पाहिजे, कारण की महाराष्ट्र इतका सुंदर होतो ना पावसाळ्यामध्ये. इतके सारे ठिकाणं आहेत महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यात फिरण्यासारखे, तेच ॲक्च्युली आपण फिरायला पाहिजे. पोचलोय मॅडमच्या कंपनीजवळ.
15 minutes later.
Side लाव, माझी बाईक आहे.
माझी माझी बाईक.
13 मिनटं झाले, 13 मिनटं थांबलोय. चल.
तिथून काय मला गाडी नाही आहे आतमधून बिल्डिंग.
मग गाडी न्यायची ना. हा बस.
बॅग वगैरे घेऊन बसायचं ह्याच्यात.
डिकॅथलॉनला जायचंय.
कशाला?
चलो.
मला आधी काही तर खाऊ घाल ना.
सॉरी.
मला नको सांगू, मी डोकं खाल्ले तर.
ते तर तू तसं पण खाते डोकं.
रक्त पिन मी.
ती रोजच पिते तू.
मला भूक लागली.
मग आधी कंपनीमध्येच खाऊन यायचं ना ऑफिसला.
कंपनीत खायला नाही म्हणून तर कंपनी चेंज करते मी.
देखो मित्रो, शादी ना करना, बहुत पछताओगे. <laughs>
तुला माहिती.
चल की पटपट.
इकडं नाही जायचं, इकडं नाही जायचं, इकडे जायचं. नाही, ते सेक्शन नाही आपलं, हे सेक्शन आहे. तर आलो होतो डिकॅथलॉनला आणि इथं ना हे रेन कवर दिसतंय, छान आहे. रायनॉक्सचं आहे पण ते 1,500ला आहे आणि हे 2,000ला आहे. <laughs> रायनॉक्सचं घेऊया. चल, तुला काय नाही घ्यायचं. यार यांनी ना सगळं चेंज केलं आहे. मला जे जॅकेट हवे आहे ना
मेरा करियर में
ते इथंच आहे आणि मगाशी मी तिथलंच तुम्हाला शूट दाखवत होतो आणि इथे समोरच जॅकेट आहे. तर येस, हेच जॅकेट मला हवं होतं. ॲक्च्युली माझ्याकडे आहे हे, तर सेम विनयसाठी हवं होतं, तर हे जॅकेट घ्यायला आलो होतो. आणि कसं आहे, साईज वगैरे सगळं माहिती होतं, त्यामुळे मग घेतलं लगेच. आता थोडंफार फिरूया आणि निघूया. जा तिथं टेंटमध्ये जा. झोप आली असेल ना आता, काम करून करून थकले असेल ऑफिसमध्ये. जा जाऊन बस, मी लावून घेतो चेन. निवांत झोप. तुला येतं का?
त्याला नाही.
तुला येतं का? बघ एवढी एवढीशी मुलं आहेत.
त्यांना शिकवलेलं आहे. समजलं ना?
तो तू बी शिकणे का ना.
ती.
तुला हे येतं ना? हे काय?
हे सगळं माझ्या आवडीचं.
दे ना हे घेऊन, मी चाललोय ना आता. बघ ना, प्रोटीन बार्स आहेत, मस्त एनर्जी ड्रिंक आहे.
मी पण चालली, मला घेऊन दे.
तू कुठे चालली?
जिमला.
जिमला नाही, मी उत्तराखंडला चाललोय ना, फिरायला चाललोय, मला लागेल. तेवढंच घ्यायचं होतं. चला धर, कर बिल कर. Thank you. मला पण रेनकोट वगैरे आवडलं ॲक्च्युली, पण म्हटलं की यार नको या, पण म्हटलं की यार नको, डिकॅथलॉनपेक्षा ना रायनॉक्सचं घेऊया. म्हणजे डिकॅथलॉनची मला रेन पॅन्ट घ्यायची आहे, आपल्या शॉपमध्ये पण आहे रेन पॅन्ट, पण ते पूर्ण जॅकेट मला सेटमध्ये घ्यावं लागतो आणि आहे ऑलरेडी मी वापरतोय झीलचे, तर ते काही यूज करण्यात अर्थ नाही आहे बाईकवरती लडाखला, कारण की त्याला पॅन्टला खाली ग्रीप नाही आहे. मला अशी पॅन्ट हवी की ज्याला खालच्या साईडला म्हणजे आपल्या बॉटमला ग्रीप असेल, जेणेकरून माझ्या रायडिंग शूजला ती फिट होईल आणि कसं आहे पावसामध्ये माझं संरक्षण होईल. असं येऊया पुन्हा एकदा, कारण की लडाखला जाण्याआधी एकदा तर यावंच लागेल. तशा माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण पाहूया तेव्हा कोणत्या गोष्टीची गरज लागते का आणि येऊया त्यानुसार. आत्ता तर आपल्याला फक्त केदारनाथ ट्रिपवरती फोकस करायचं आहे, उत्तराखंड. तर पुन्हा एकदा आपली उत्तराखंड सिरीज चालू होणार आहे. माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत रे, <laughs> कारण की मागे काश्मीरला गेलो होतो तेव्हाच मी सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या डिकॅथलॉनमधून, त्यामुळे पुन्हा काही खर्च करण्याची इच्छा नव्हती माझी. मला रेन कवर आवडलं होतं, रेन जॅकेट, पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, हात आवरता घेतला मी. घरीच चाललो होतो पण मॅडमला भूक लागली, मग आलोय मोमोज खायला. आपलं पिंपरी चिंचवड DY पाटीलच्या इथे हे रॉयल किंग मोमोज आहे. इथे मी येत असतो भरपूर वेळा, छान असतात मोमोज यांचे. पनीर अफगाणी मोमोज. खा आता. हे इथे समोर आपल्याला DY Patil college आहे आणि हे त्याच्यासमोर रॉयल किंग मोमोज आहे. जर ट्राय करायचे असेल तर नक्की करा, मस्त असतात इथे. व्हिडिओमध्ये पाहिलंच की स्क्रीन गार्ड बसवले यार, इथे एक बबल राहिलाय, त्याला किती पण प्रेस केलं ना तरी तो बबल काय जात नाहीये. कदाचित मला वाटतोय आता हे स्क्रीन गार्ड खराब होईपर्यंत ते बबल तसंच राहणार. मागाशी हिंजवडीला जाताना पाऊस पडत होता आणि आता ऊन पडले, इथे सावली आहे झाडांमुळे. पण बघा ना यार <laughs> काय ड्रास्टिक चेंज आहे ना. पण ठीक आहे, याच्यापेक्षा अजून खूप साऱ्या प्रकारचे वातावरणातले बदल आपल्याला उत्तराखंडमध्ये बघायला भेटणार आहेत, तर येत्या दिवसात ते आपल्याला पाहायचेच आहेत. तर असं that's it for the day guys. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.